Sorry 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 sorry. किती वेळा माफी जरी मागितली ना मी तुमच्या सगळ्यांची तरी कमीच आहे, कारण मला पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. पहिल्यांदा मी सॉरी का बोलतोय, कारण खूप जास्त टाईम झाला आहे की आम्ही ब्लॉग पोस्ट नाही केला आहे ना प्रतिभाची इंस्टाग्रामवर ॲक्टिव्हिटी काय. तर आता प्रत्येक वेळेसारखं ते असे कारणं नाही देऊ वाटत आहे की असं तसं तसं, पण काहीच खरं बोलायला गेलं ना काय माहीत असं निगेटिव्ह इम्पॅक्ट जरी झाला ना आमच्यावर तरी कळत नाही की जे एनर्जीने मी स्टार्ट केलं ना ब्लॉगिंग आणि विचार केला आणि एवढ्या कमी वेळात तुम्ही एवढं जास्त प्रेम दिलं तर ती एनर्जीच कुठं गेली काहीच कळालं नाही. एक एवढंच आहे की मी खरंच सगळ्यांची माफी मागतो. इंस्टाग्रामवर माझे तर एवढे फॉलोअर्स नाही, मला जवळजवळ 100+ DMs. प्रतिभाच्या इंस्टाग्रामवर तर खूप सारे खूप सारे DMs आहे. स्टोरी टाकल्यावर त्याच्या खाली असतं दीदी ब्लॉग टाक, यूट्यूबवर जर काय पोस्ट केलं ब्लॉग टाक ब्लॉग टाक ब्लॉग टाक, Deepak दादा ब्लॉग टाक, Pratibha दीदी ब्लॉग टाक, आम्ही वाट बघतोय. ते मेसेज वाचून वाचून अशी रोज तळतळ व्हायची, रोज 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 तळतळ व्हायची की काय करू काय करू कसं करू. प्रतिभाला पण बोलतो. अरे मी जसं म्हणले काय माहीत नाही, आमच्या अख्ख्या रिलेशनशिपमध्ये ना कधीच भांडणं होत नाही, कधीच होत नाही. फक्त एकच गोष्टीवर ना भांडणं होते, ती जी आहे ती ही म्हणजे यूट्यूब इंस्टाग्राम. मला असं म्हणायचं असतं तू एवढं नाव कमवलं ना Pratibha, तर त्या गोष्टीवर वर्क कर, तू तिथं काम कर, तुला बाकी काहीच काम करायची गरज नाही, तू तुझी लाईफ चांगली त्याच्यातच कर. मी प्रतिभाला आता फोन केलाय आणि फोनवर तर नाही म्हणलं तिला काय, तिला आम्ही फिरायला पण नाही गेलो एवढ्यात. जे लास्ट मनालीवरनं आलतो त्याच्यानंतर रिसेंटली तुम्ही आमचे फोटो पाहिले असतील, आम्ही पुण्यात गेलतो एक मूवीचं प्रमोशन करायला गेलतो ते. आणि त्याच्यानंतर आज ऑफिशियली, त्यावेळेस पण आम्ही काय असं हे नाही, आज ऑफिशियली आम्ही कुठेतरी चाललो आहे, कुठेतरी म्हणजे मीच प्लॅन करतोय आणि गाडीत तिच्यासोबत चर्चा करणार आहे फुल की काय प्रॉब्लेम आहे असं तसं जास्त. तर आपण प्रतिभाला ना गाडीत लेक्चर देऊ आज. तर आता मी जातो, मला चेंज करायचं आहे पण माझी जिमची बॅग असते गाडीत. प्रतिभाला मी फक्त म्हणलं आवर, एक जागी जायचं आहे, काम आहे, ते पण रागात बोललोय मी. Let's go. माझ्या वाहनाची किल्ली घेतली मी. सो गाईज मी झालोय रेडी आणि जातोय आता प्रतिभाला पिक करायला. आणि तुम्ही पण खरं असं सांगा कमेंट करून किती मिस केला मला. पोहोचलोय आता घरी. कॉल Pratibha, प्रतिभाला फोन लावलाय.
बाहेर या मॅडम. आमचं क्रिस्टल बघा. तिला लगेच ना कमानीवर आलो ना मागं, तिथनंच कळतं मी आलोय. पाल पाहिले तिने. काय?
मी गाडीमध्येच घालते शूज.
बस ना तू.
हे हे ठेवा मागे. उघडी. मग चला मग मी येतो. काय बोलू दीपू?
काय काय बोलणार तुला एवढ्या दिवसात एवढं कामान नेतो, ब्लॉग शूट कर, ब्लॉग स्टार्ट कर.
ठीक आहे. Hello guys, welcome back to our channel. हे हसता काय दीपू यार?
कधी ब्लॉग तर करत नाही. ब्लॉग मी चालू केलाय आता. हे काय मी चॅनल बंद करते.
मी बंद करा तुम्ही पण. मग सांगतो नाही एखादं, मजा घेताय माझी.
काय सांग? Hello guys, welcome to our blog. तुझ्यामुळं माझं ब्लॉगवर नाव लागत नाही, Deepak Pratibha blogs.
मागे लोगो नका काळजी. मी तर आता म्हणतीये, मी आत्ता म्हणतीये की आत्ता लावूया आपण, पण म्हणतायत की नाहीच, 100K होतील तेव्हाच.
100K वरच लावणार मी, 100K वरच लावणार. तुला आज गाडीत ना, ऐक ना, मी आणि तुझी आणि माझी ऑडियन्स खूप जास्त चिडली तुझ्यावर. ब्लॉग कर.
चिडलेत तुम्ही? सांगा बरं.
चिडलेत काय? चिडलेत ना. किती मेसेज असतात त्यांचे?
हा, सॉरी गाईज त्याच्यासाठी. खरंच तुमच्या म्हणजे स्टोरीला एवढे सारे कमेंट्स असतात, DMs असतात, सगळं तुम्ही बोलल्यावर मी बोलायचं काय मग?
हा, झालं, सॉरी. हे पण मी बोलून झालं, हे पण मी बोलून झालंय. मीच सुरुवात केली ना ब्लॉगची, मीच करतोय.
पण मग असं नाही ना यार, मग मी बोलल्यावर म्हणताय की सगळं बोललोय.
मग काय मी बोललोय, आता दुसरं बोल. दुसरं पण बोलू नाही.
हा बाबा,
आज तुला लेक्चरच द्यायचा. Lecture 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 lecture.
मला चीड आणून देऊ नका दीपू.
काय डायरेक्ट असं हात घालीन बाहेर, दरवाजा उघडून डायरेक्ट बाहेर. इथंच उतरायचं, मी जाईन फिरून येईन माझं.
एका चुटकीत तिकडे लावेल, समजलं ना? हा,
हा ना, सवय पण नाही राहिली, आता हात धरायला लागतो सारखं.
किती बोलाल यार, किती बोलाल मला.
मी एकटा नाही बोलत आहे, माझ्यात ना ते 60,000 युट्यूबचे ऑडियन्स आणि 8 लाख इंस्टाग्रामचे ऑडियन्स आहे आज अंगात. ते बोलतात ते की काय अशी तू
ओरडू नका.
फुलीला लेक्चर देऊ आज आपण.
काय मग मला प्रश्न विचारणार होतात ना तुम्ही?
प्रश्न नाही, लेक्चर देणार होतो तुला. प्रश्न आहे की Pratibha Joshi तू ब्लॉग का नाही करत आहे? मी असं ठरलं होतं चिडचिड करून बोलन, पण नाही बोलत मी.
मी आता तेच म्हणणार होते की हे माझ्यावर चिडणार होते आणि चिडत नाहीये. किती गुणाचे हो, गुणाचेच.
काय नाही कोणाचं. मी असं पण नाही ना ऑडियन्सला बोलू शकत की आम्ही प्रॉमिस करतो आजपासून की कंटिन्युटी देईन. मला तुझ्यावर आहे सगळं. मी तर ह्या फील्डचा नाहीये, तरी मी हिंमत करतोय की करत.
तू साथ दे मला फक्त.
हे बघा, साथ तर देतीच आहे, आपण सोबत मिळून करायचं ठरवलंय आता, तर करायचंच आहे.
उत्तर उत्तर आहे, ऐक ना, ते नाही प्रश्नच उत्तर आहे. तू ब्लॉग करत का नाहीये?
कसले त्या कधी लक्षात राहते,
कारण एक सोडू हे म्हणू शकतो मम्मी नाही घरी, हे नव्हतं तुला घरचं काम.
कारण नाही देते हो.
पण मला असं काय म्हणणं, जेव्हा तुला असं वाटतंय ना की तू बिझी आहे, तू एक अपडेट तर शॉर्ट बनवून युट्यूबवर टाकू शकते की काही असं असं झालंय, मी बिझी आहे, मी हे करू शकतो. तू अपडेट पण नाही देत, साधे एक स्टोरी टाकत नाही.
बरं ठीक आहे, मला जास्त एक्सप्लेनेशन द्यायचं नाहीये त्याच्यावर. मला माहिती आहे का किंवा तुम्हालाही थोडंफार माहिती आहे की काय काय गोष्टी झालेल्या. पण इथून पुढे आजपासनं मी ठरवलंय की करणार म्हणजे करणार आहे मी. कितीही काही होऊ, मी आजारी पडले तरी पण मी ब्लॉग करणार आहे. कारण मलाच ते आता असं होतं की खूप जणांचे मेसेज येत आहेत की ब्लॉग कर, ब्लॉग कर, हे कर.
मला विश्वास नाहीये, मी डायरेक्ट सांगतो.
विश्वास, हे बघा, तुमच्या विश्वासाशिवाय काही होणार नाही.
ठेवाला.
विश्वास ठेवावाच लागेल तुम्हाला आणि तुम्हाला माझ्यासोबत करावंच लागेल.
दुसरा प्रश्न, रील्स का नाही करत तू चांगल्या आधी सारखे? जे तुझे डान्सचे मूव्ह वगैरे, आउटफिट एवढे भारी असायचे, साडीवर ते मूव्ह किती भारी करायचे तू, ते का नाही करत रील्स?
कंटाळा नाही म्हणताय जाऊ पण.
मग बोलायला काय?
एक मिनिट, हे बघा, एक तर स्टुडिओ, घर, सगळ्याच गोष्टी सांभाळून मला लग्नानंतर थोडंसं होत होतं करायला, थोडा प्रॉब्लेम होत होता. आत्ता मी झालीये, सेट झालीये आता एकदम, आता मला काही वाटत नाहीये, त्याच्यामुळे आता होईल ते. आणि
मला मनाली तिथं मी एवढे भारी भारी ब्लॉग्स केले बोलायचं. आता मी तो कॅमेरा ना परत असे डोळे चोरतोय, मी कॅमेरा डोळे असे लावत हे पण नाही करत आहे.
पण सगळ्यांना तुम्ही बोललेलं जास्त आवडतं.
आवडतं पण मला तू कर ना, मला आवड आहे. मला देवाने एवढा भारी चेहरा दिलाय पण टॅलेंट नाही दिला अजिबात, मी काय करू?
बघा बघा, स्वतःच्या तोंडाने स्वतःची तारीफ किती कधी माझी केली एवढीशी.
तेच म्हणतोय ना, मग सांभाळला इथं आली तर मग का करत नाहीये?
मग करणार आहे ना मी आता, करते ना. तुम्हाला माझ्याशी भांडायचंय का?
का नाही करत आहे?
सगळ्यांसमोर भांडायचंय का?
का नाही भांडायचं मला तुझ्यासोबत? मी बोलून बोलून दमलो.
<laughs> ठीक आहे, माझा कॅमेरा इकडे तिकडे जायचा.
थांबा थांबा, मी ऑडियन्सला म्हणलं होतं मी कान पकडून माफी मागतो, तू पण माग की एवढे तुम्ही वाट बघितली आणि आम्ही ब्लॉग्स केले नाही पोस्ट.
ठीक आहे, सॉरी गाईज.
काही चूक माझी पण असेल की, कारण जेव्हा तिची इच्छा असेल तेव्हा मी नाही म्हणलं, पण जेव्हा माझी इच्छा तेव्हा तिचं नसेल, पण असंच होतं. पण माझ्या तर अजून अजून ती भीतीच गेलेली नाही मनात.
काही नाही, भीती वगैरे काही नाही. आता स्टार्ट केलं ना, बघा हे कसे पोपटासारखे बोलायला लागतात प्रत्येक ब्लॉग मध्ये आणि बोलतात.
मी बोलतो, तुझ्यासाठी बोलावंच लागतं मला.
मीच आपली थोडीशी गरीब गाय.
सो गाईज, प्रतिभाला आता कळालंय, मी तुम्हाला स्टार्टिंगला म्हणलं होतं की काम होतं, काम काय नव्हतं, मी तिला लोणावळ्याला घेऊन आलोय फिरायला.
खरंच हात मोठा माझा नाही ना, मला त्यास तुमचा हात मोठा आहे, तुम्ही इझिली असं पकडू शकता.
हे इथं ठेवायला आहे.
मी छोटीशी एवढी एवढीशी.
ठीक आहे, कटच द्यायचं नाही, काहीच कट करायचं नाही, असंच बोल आता.
काय नाही, ठीक आहे ना. आता आणलंय एवढ्या दिवसात ना मला फिरायला आणलं, हीच मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. जाऊ द्या, या बहाण्याने, काय बहाणा ब्लॉगचा किंवा कारणामुळे आणलं इकडे, तेच खूप आहे.
या कारणाने बघितलं काहीच बोलता बोलता एक प्रश्न उत्तर किंवा माझी नाराजगी तुमची नाराजगी लांब करायला आम्ही ना 60-70 किलोमीटर आलो लांब लोणावळ्याला.
पण ना माझ्यावर चिडणार होते ना, चिडलेच नाही, त्याचं काय मज्जा.
लवकर याच्यावर प्रँक व्हिडिओ बनवतोय.
काय बोलले?
काय नाही, मी जर चिडलो माहितीये तुला माझा राग किती बेकार आहे, घाण आहे राग माझा.
तुम्हाला पण माहितीये मग माझं रडणं कसं आहे.
Pratibha कधी पण रडली ना, मी तिला म्हणतो, कोडला अंगातला बटन दाबला का लागली रडायला.
आणि हे खूप वाईट आहे. सांगा बरं तुम्ही, मुली किती अशा सेन्सिटिव्ह असतात की थोडं कोणी काय बोललं मनाला लागतं ना मुलींच्या, रडतात मुली मग.
काय बोलू आता, काय म्हणायचं मुलींना मुलांना याच्यावर?
आणि काय बोलतात माहिती का, म्हणजे तुमचं मुलींचं रडणं म्हणजे शस्त्र आहे एक तुमच्याकडं ते, की रडलं की झालं असं बोलतात.
<laughs> खरंय मुलांना सांगा, खरंय का नाही?
काही नाही, काही नाही, हा, असं काही नसतं. मुली हळव्या असतात म्हणून असं.
शस्त्र व्हॅलिड पॉइंट वर रडा ना. मी तर कधी मला रडताना कधी पाहिलं लास्ट?
मी एकदाच तुम्हाला अशी रडवणार ना, बघा तुम्ही फक्त माझ्यासाठी तुम्ही रडणार बघा.
मी नाही रडत रे. आज ना तुझी वाटच लावतो, असली गाडीवर खाली डोंगरावर टाकतो ना.
मग मी मम्मीला सांगून, मम्मींना सांगून तुमची वाट लावेल, समजलं ना? गाडी चालवा पुढे. किती वेळा बोललो तर आपण विलाचा प्लॅन करूया, बाहेर जाऊया, पण नाही.
नाही जायचं आपल्याला, ब्लॉग तर घ्यायला जमत नाही.
हा असं ना, तुम्ही मला नेलं तर ब्लॉग होतील ना. नुसतं मला म्हणता तू चल इकडे जाऊ तिकडे जाऊ, पण नेत तर कुठेच नाही. आता बायको झाले, तुम्हाला 17 वेळा मी ऐकूनच दाखवणार आहे.
बास नाही जेरी, टॉम अँड जेरी सारखी आमची भांडणं तुम्ही पण करता का तुमच्या नवऱ्यासोबत किंवा बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड सोबत अशी भांडणं गाईज?
अरे प्रत्येकामध्ये होतात.
आणि कसं वाटतंय खरं सांगा, किती दिवसात, दिवस नाही मी म्हणू शकतो, मला वाटतं 1-1.5-2 महिन्यांनी आम्ही ब्लॉग टाकलाय. कसं वाटतं आम्हाला असा परत कमबॅक? 1000 वेळा तर कमबॅकच केलाय या मुलीसोबत मी.
ठीक आहे ना.
Pratibha मला म्हणते माझं फेवरेट गाणं आहे तुमसे मिलके, ते गाऊन दाखवा. मी म्हणलं कॉपीराईट बसन तुला.
हा मग
असं गायल्यावर कॉपीराईट नाही बसत का?
गायला कसं बघ दीपू नीट गा.
तुमसे मिलके ऐसा लगा.
नाही यार, शेट यार, यांची मस्ती आहे ना कधी कधी जरा अतिच अतिच मस्ती होते. ते गाणं खूप छान गातात, म्हणजे मला आवडतं, माझ्या नवऱ्याने गायलेलं माझ्यासाठी.
मी किती मी नाही गात सांग.
आणि कधी कधी
सो गाईज आता लोणावळ्याला जाऊ, तिथं फिरू खूप, नाहीतर बोर असेल, कारण हे झाले 5-6 मिनिटाचं आमचं बोलणं. पण मी असेच ब्लॉग करणार, लेंदी वेंदी फुल, काहीच असं काय म्हणते त्याला, अनकटच एकदम, अनफिल्टर्ड, जे आहे ते आहे.
मजा मस्ती. येस, बरं ठीक आहे, आता बस करा आणि मला तिकडे गेल्यावर गाणं गाऊन दाखवा, बस संपला विषय.
तुमसे मिलके ऐसा लगा. बस बस. आज लय खुश आहे मी, कारण माझ्या मॅडमनी परत ब्लॉग्स घ्यायला चालू केलेत.
टाइम लगेगा, टाइम
टाइम लगेगा, टाइम लगेगा, टाइम लगेगा.
तू माझी रील पाहिली कधी?
जाऊ मायके, जाऊ मायके, जाऊ फिर से मायके जाऊ मैं.
हा, टाइम लगेगा, तुम्हारा नाम नहीं है लिस्ट में, टाइम लगेगा, टाइम टाइम लगेगा कम. Pratibha म्हणती उधर ऊन था, इधर ऊन नहीं है.
आप आगे देखो पहले, ऊन नहीं है, मुझे ऊन चाहिए था, आपको कुछ मेरी पड़ी ही नहीं है.
ऊन चाहिए था. मी एकतर ना कधी सॅटर्डे संडे तर लोणावळ्याला यायची चूक नाही करणार ट्रॅफिकमुळं. आणि गाईज तुम्ही पण इग्नोर करा, सॅटर्डे संडे चुकून पण येऊ नका. आज थर्सडे तरी थर्सडेला अफाट गर्दी आहे बघा, ट्रॅफिक बघा.
तरी पण गर्दी आहे तिथे बघा, लाईन.
आता मला काय उतरायची हौस नाही, तुला काय खायचंय का?
हो मग
मी डायरेक्ट वळवतो इथनं गाडी, आपण खाली खाऊ शकतो.
चालेल, मग वळवा गाडी. ओ
सॉरी ब्रो,
ओके, पण मजा आली यार.
मग मला तुला एक लॉंग ड्राईव्हला आणलं होतं आणि ते सक्सेसफुल झालं, ते बरं वाटतंय
हा, पण नाईट आउटला कशाला न्याल ना तुम्ही? असं लॉंग ड्राईव्हला आणाल मला. नाईट आउटचे तर फक्त फक्त असे स्वप्नच दाखवता.
ना.
हा, पण तू आपण जाऊ, स्वतः एकटे मित्रांसोबत जाऊ शकतात, पण बायकोला नाही नेऊ शकत, हो की नाही?
नाईट आउटला कशाला नाही तुला?
बोला आता, बोला. का बोलती बंद झाली? बोला.
सो गाईज हा व्लॉग आपण इथंच एंड करतोय.
कसले बघितलं? मी पण माझ्या मैत्रिणींसोबत जात.
ओ बेल्लो रानी कहो तो अभी जान दे.
कहो तो अभी जान दे दूं.
आम्ही एवढे वाईब करत आलोय ना आज.
टॉपिक कसा चेंज केला बघितलं तुम्ही? बघितलं? हे अशा असतात मुलं. चाय पीके करेंगे क्या?
चाय
चाय आप तो नहीं पियेंगे.
चाय बोलो, चाय बोलो, चाय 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 बोलो, चाय बोलो, चाय.
तसं नाही. ए चहा गरम, चहा गरम, चहा गरम. माझा हात दुखला.
आता आपण थांबून ब्लॉग घेऊया मग,
ओके, आता आम्ही थांबतो आणि मग ब्लॉग घेतो.
आणि मग ब्लॉग घेतो.
तुमसे मिलके का एकदा आता तुमसे मिलके.
आम्ही थांबलोय जेवायला.
ओ सॉरी, हात माझा चुकून कॅमेरावर. जेवायला नाही, नॉर्मल काहीतरी लाईट लाईट.
तुला भेटून असं वाटलं, तुला भेटून
<laughs> मला माहित नव्हतं तुम्ही असं काही बोलणार आहे.
अरमा पुरे वय दिल के. मला
हे कधी विचार केला तुम्ही की मी असं म्हणणार आहे म्हणून गाणार आहे?
ऑन the spot.
वा, आता नीट.
तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमा पूरे हुए दिल के, ऐ मेरी जाने वफा, तेरी मेरी मेरी तेरी एक जान है, साथ तेरे रहेंगे सदा, तुमसे ना होंगे जुदा, तुमसे, तू पण का, तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमा पुरे हुए दिल के.
होंगे जुदा मिलके ऐसा लगा तुमसे मिलके अरमा.
हे गाणं ना रोज गायल्याशिवाय मला झोपून देत नाही मॅडम.
चला मॅगी खाऊ बाळा आता.
फेवरेट आहे. चलो.
चलो गाईज, एवढ्या दिवसात ना ब्लॉग केला आणि त्यात पण तुम्ही म्हणजे हे नका हो ना, एवढी मस्ती केली, हे केलं ते केलं, उलट एन्जॉय करा हा ब्लॉग.
कसं आहे ना, जेव्हा माणसं बोलतात ना अशी की मी ओरडणार आहे, मी हे करणार आहे, तेव्हा कसं म्हणजे नवरा बायको ओरडूच शकत नाही.
<laughs>
<laughs>
फोटो काढतो आता प्रतिभाचे.
येस.
गाईज, आम्ही लोणावळ्यावरून आता तळेगावला आलोय, घरी आलोय. तर आता आपण prank, funny, comedy, travel vlog असं खूप सारं खूप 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 काहीतरी व्लॉग, इंटरेस्टिंग रील्स वगैरे करायला ट्राय करू. मी तर ट्रायच करू शकतो, पण हिला करावंच लागणार आहे. सो गाईज, कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग नक्की सांगा.
दादा झालं.
हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण प्रतिभाने खूप लॉंग, आणि जर तुम्हाला हवंय की चॅनलला माझं नाव लागावं Pratibha Deepak blogs, Pratibha Deepak official असं काहीतरी फोनवर किंवा
तर लवकरात लवकर जाऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
100K करा मला. मला 100K शिवाय मी तर नाव चेंज नाही करणार.
100K करा. हा ठीक आहे.
मी मेहनत घेतली होती राव. I hope आणि तुम्हाला उत्तर भेटली असेल.
आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आमचा आवडला असेल.
आय होपच चालू आहे. I hope तुम्ही 100K लवकर करत असाल
<laughs> चला आता आपण ब्लॉग इथेच एंड करूयात.
आणि get ready for next vlog. तो पण मी आता घ्यायला लावतो.
येस.
तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस मी मनावर घेतो त्यापर्यंत मी 10-15 ब्लॉग तर करतोच.
ओ बर,
तर हिने जर घेतलं मनावर तर खूप फायद्याचं आहे.
ठीक आहे. चला आता बाय बाय.